ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
नमस्कार, मी शंकरराव लिंगे, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय माळी महासंघ. आज आपणासमोर एक खास विषय घेऊन आपल्यासमोर आलेलो आहे. त्याचं कारण आहे की आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्या निमित्तानं निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. सगळ्यांनी अर्ज ज्यांनी ठेवायचे ते ठेवलेले आहे, काढायचे ते काढून घेतलेले आहेत आणि प्रत्येकजण आपापल्या प्रचारामध्ये लागलेला आहे. तर मला खास करून आरक्षणधारक समाजाला सांगायचं आहे, ओबीसी समाजाला सांगायचं आहे, आदिवासी समाजाला सांगायचं आहे, अल्पसंख्याक समाजाला सांगायचं आहे की गेल्या 2 वर्षापासून जे आरक्षणाचं वादळ या महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि त्या आरक्षणामध्ये खास करून ओबीसीवर फार मोठा अन्याय होत आहे आणि ओबीसीमध्ये मागच्या दारानं घुसखोरी होत आहे. पहिल्यांदा तर असंविधानिक, बेकायदेशीर असं आरक्षण मराठा समाजाला दिलेलं आहे आणि एक काळा GR काढलेला आहे 2 सप्टेंबरला या महाराष्ट्र सरकारमधील एक मराठा मंत्री गटाची जी समिती आहे त्या समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी एक काळा GR काढलेला आहे आणि त्या GRच्या माध्यमातून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी सुलभता यावी आणि त्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळावं यासाठी हा GR काढलेला आहे. या GRचा परिणाम होऊन मागच्या दारातून मराठा समाज हा OBCमध्ये घुसत आहे, घुसलेला आहे आणि आत्तापर्यंत जे शिंदे कमिटीने 58 लाख नोंदी या कुणबी समाजाच्या शोधलेल्या आहेत. त्या 58 लाख कुणबी समाजाच्या ज्या नोंदी आहेत त्या नोंदीच्या आधारे आत्ता अनेक ठिकाणी या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ज्या 56,000 ओबीसीला राखीव जागा आहेत त्याच्यामध्ये घुसखोरी होत आहे, मोठ्या प्रमाणात घुसखोरी चालू आहे आणि मागच्या काळामध्ये मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा झालेली होती. त्यामध्ये <clears throat> Solapur जिल्ह्यामध्ये सुद्धा एक कुणबी बोगस सर्टिफिकेट आणून नारायण खंडागळे नावाच्या माणसाने जिल्हाध्यक्षपद जिल्हा परिषदेचं उपभोगलं होतं. अशाच प्रकारे आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये आणि नगर जिल्ह्यामध्ये अनेक पदं ही ओबीसींची गिळंकृत केली. त्याचबरोबर पुण्यातील सुद्धा 17-18 नगरसेवक हे या अशा बोगस कुणबी सर्टिफिकेटवर ते निवडून आलेले आहेत. तर याला आता आपली याचिका हायकोर्टामध्ये चालू आहे, सुप्रीम कोर्टामध्ये कोर्टामध्ये याचिका चालू आहेत, पण त्यांचा निकाल अजून व्यवस्थितपणे लागत नाही. सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिलेला आहे 5 मे 2021 साली, तो म्हणजे कुणबी मराठा मराठा कुणबी हा एक नाही किंवा कुणबी मराठा मराठा कुणबी यांना कसलंही आरक्षण देऊ नये, हे डॉमिनेट कम्युनिटी आहे, म्हणजेच राज्यकर्ती जमात आहे. तरीसुद्धा हे महाराष्ट्र सरकार कोर्ट ऑफ कंटेम्प्ट करून या कोर्टाचा आदेश डावलूनसुद्धा त्यांना वारंवार हे आरक्षण देत आहे आणि त्याचा आधारामध्ये हे कुणबी सर्टिफिकेट काढून मागच्या दाराने ओबीसीचं आरक्षण हडपण्याचं काम चालू आहे. तर माझी या आरक्षणधारकांना विनंती आहे की पहिल्यांदा तर या आरक्षणधारकांनी म्हणजे SC असेल, ST असेल, OBC असेल आणि याशिवाय अल्पसंख्याक जे असतील या सर्वांनी मिळून आरक्षणधारकांनी आरक्षणधारकांनाच मतदान केलं पाहिजे. पहिली गोष्ट, ओबीसीनी ओबीसीनाच मतदान केलं पाहिजे, दुसरी गोष्ट. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जो पक्ष या ओबीसीच्या जागेवर खोटे कुणबी सर्टिफिकेट घेऊन त्या ठिकाणी जे उमेदवार उभे आहेत त्या उमेदवारांना ज्या पक्षाने तिकीट दिलेले आहेत त्या पक्षाला बिलकुल म्हणजे बिलकुल कसलंही मतदान ओबीसीनी करू नये, SCनी करू नये, STनी करू नये आणि अल्पसंख्याकांनीही करू नये.
या पक्षावर पूर्णपणे आपण बहिष्कार टाकला पाहिजे आणि आपलं मतदान हे ओबीसीचा उमेदवार जो असेल तो ओबीसीचा कोणता, जर अनेक उमेदवार असतील तर त्यामध्ये ओबीसीचा कोणता उमेदवार चांगला आहे आणि ज्या पक्षाने उमेदवारी खोट्या कुणबी सर्टिफिकेट घेणाऱ्याला दिलेले आहे त्याला सोडून राहिलेल्या पक्षामधील किंवा अपक्ष असतील त्यातील चांगला उमेदवार शोधून त्यांना ह्यांनी मतदान करावं, ही एक आपल्याला कळकळीची विनंती आहे. त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये आता आपले <clears throat> SC बांधव उभे आहेत. SC बांधवाला ज्या ज्या पक्षामधून तिकीट मिळालेले आहे त्यापैकी एक चांगला SC असेल त्यांना सर्वांनी मतदान करून निवडून द्यायचा आहे. आणि ज्या ठिकाणी ओपन आहे त्या ठिकाणी ओपनचा SCचा उमेदवार असेल, STचा उमेदवार असेल किंवा OBCचा उमेदवार असेल त्या उमेदवारांना तुम्ही, अल्पसंख्याकाचा उमेदवार असेल त्या उमेदवारांना तुम्ही पहिल्यांदा मतदान केलं पाहिजे. ओपनमध्ये SCचा असेल, STचा असेल किंवा OBCचा असेल यांना मतदान करा. या व्यतिरिक्त अल्पसंख्याकाचा उमेदवार असेल तो ख्रिश्चन असेल, जैन असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, अशापैकी जे अल्पसंख्याक समाज आहेत त्या समाजातील उमेदवाराला मतदान करावं. जे याच्याशिवाय जे मराठा उमेदवार आहेत त्या मराठा उमेदवाराला आपण कसल्याही परिस्थितीमध्ये मतदान करू नये. याशिवाय ज्या पक्षाने ओपनवर OBCचा किंवा SCचा STचा उमेदवार दिला आहे त्यालाही आपण पसंत करावं आणि त्यालाही आपण मतदान करावं, ही मी एक कळकळीची विनंती करतो. मी शंकरराव लिंगे, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय माळी महासंघ, पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतोय की आरक्षणधारकांनी आरक्षणधारकांना मतदान करा. ज्या ठिकाणी SC आरक्षण असेल त्या SC आरक्षणावर जो उमेदवार उभा आहे त्या SCच्या उमेदवाराला आपण मतदान करा. जो चांगला उमेदवार असला पाहिजे. जो STचा उमेदवार आहे त्यांना मतदान करा. आणि ज्या पक्षाने जो खोटा कुणबी आहे, डुप्लिकेट कुणबी आहे, त्यांना जे उमेदवारी दिलेले आहे त्या पक्षातला मग कोणताही उमेदवार असेल त्या उमेदवाराला मतदान आपण करू नये, त्यापेक्षा दुसऱ्या पक्षातल्या उमेदवाराला आपण मतदान करावं, ही एक कळकळीची विनंती आपल्याला पुन्हा पुन्हा करतो. आणि पुन्हा एकदा सांगतो की आता पहिल्या टप्प्यातल्या ह्या निवडणुका आहेत, या नगरपंचायतीच्या आहेत आणि नगरपालिकेच्या आहेत. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत. याच्यामध्ये आपण सतर्क राहिलं पाहिजे आणि कसल्याही परिस्थितीत कुठल्याही आमिषाला बळी न पडता आपण हे आलेलं संकट दूर करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो दिलेला आपल्याला मताचा हक्क आहे, या मताच्या हक्काचा पुरेपूर वापर करून आपण यामध्ये प्रचिती द्यावी. आणि जर आपण ओपनवर OBCचे उमेदवार आणि SCचे उमेदवार, STचे उमेदवार, अल्पसंख्याचे उमेदवार जर आपण निवडून आणले तरी एक क्रांती ठरेल. आणि असे निकाल येणे म्हणजेच धक्कादायक निकाल लागणे हे अतिशय गरजेचं आहे. त्यासाठी सर्व समाजाने विचार करावा आणि आपल्याला जो अन्याय केलेला आहे आता गेल्या 2 वर्षापासून या जरांगे पाटलाच्या माध्यमातून, जरांगे पाटलांना ज्या ज्या आमदारांनी किंवा ज्या ज्या पक्षांनी त्यांना साथ दिलेली आहे किंवा ज्या ज्या आमदारांनी, ज्या ज्या स्थानिक आमदार तुम्हाला माहीत असतील त्या आमदारांनी जरांगे पाटलाला जे साथ दिलेले आहे किंवा त्यांच्या याला मदत केलेली आहे, अशा आमदारांनी किंवा स्थानिक पुढाऱ्याने जे पॅनल उभा केला असेल किंवा ज्या पॅनलला त्यांचा पाठिंबा असेल त्या पॅनलला आपण मतदान करू नये, ही माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद, नमस्कार. आपण सर्वांनी मला या ठिकाणी सांगितलेली जी सूचना आहे ते तंतोतंत पाळावी ही पुन्हा एकदा विनंती करतो आणि थांबतो. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय भारत, जय संविधान. धन्यवाद.